Ramakrishna Hari माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड असा जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अभंग बोलणार आहोत, माऊलींचा. की जगद्गुरु तुकाराम महाराज ह्या अभंगामधून म्हणतायत सर्व वारकऱ्यांना, तुम्हा आम्हाला ज्यांना ज्यांना मानव जन्म दिलेला आहे, मिळालेला आहे, त्यांना उपदेश करतात की चला आळंदीला जाऊ सर्व मिळून आणि आपल्या ज्ञानेश्वर माऊलींना आपल्या डोळ्यांनी पाहू. मग तिथं गेल्यानंतर सर्व संतांच्या भेटी होतील, मग त्यांच्याबरोबर सुखाच्या भक्तिरूपी सुखाच्या गोष्टी एकमेकांना सांगू, एकमेकांच्या ऐकू आणि मुखाने ज्ञानेश्वर माऊलींचं भजन करू. की आपल्या मागं जे 84 लक्ष योनी फेरा लागलेला आहे तो फेरा चुकल तुमचा आमचा. कारण हा 84 लक्ष योनी फेरा चुकवायचा असेल ना तर फक्त मनुष्य जन्मामध्येच आपण 84 लक्ष योनीमधून मुक्त होऊन किंवा तो फेरा चुकवून भगवंताच्या निजधामाची प्राप्ती किंवा मोक्षाची प्राप्ती करू शकतो. कारण हा जन्म जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात पुन्हा पुन्हा नाही, मानव जन्म एकदाच आहे. असं खूप छान भावार्थ आहे माऊली, सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण अभंग बोलूया. चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू, ज्ञानेश्वर डोळा पाहू, ज्ञानेश्वर डोळा पाहू. चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू, ज्ञानेश्वर डोळा पाहू, ज्ञानेश्वर डोळा पाहू. होतील संतांची या भेटी, सांगू सुखाची या गोष्टी, सांगू सुखाची या गोष्टी, सांगू सुखाची या गोष्टी. ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर मुखी म्हणता चुकतील फेर, मुखी म्हणता चुकतील फेर, मुखी म्हणता चुकतील फेर. होतील संतांची या भेटी, होतील संतांची या भेटी, होतील संतांची या भेटी. सांगू सुखाची या गोष्टी, सांगू सुखाची या गोष्टी, सांगू सुखाची या गोष्टी. जन्म नाही रे तुका म्हणे माझी भाक, तुका म्हणे माझी भाक, तुका म्हणे माझी भाक. होतील संतांची या भेटी, सांगू सुखाची या गोष्टी, सांगू सुखाची या गोष्टी, सांगू सुखाची या गोष्टी. होतील संतांची या भेटी, होतील संतांची या भेटी, होतील संतांची या भेटी, सांगू सुखाची या गोष्टी, सांगू सुखाची या गोष्टी, सांगू सुखाची या गोष्टी, सुखाची या गोष्टी. माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. रामकृष्ण हरी.